पृष्ठ क्रमांक सत्त्याण्णव, बाब क्रमांक एकशे चौपन्न, जलसंपदा विभाग. आ-, आता जलसंपदा विभागाने जो निर्णय घेतला आहे वैनगंगा पैनगंगा प्रकल्प, या वैनगंगा पैनकर प्रकल्प जो मूळ जो आहे तो अमरावती विभागासाठी खऱ्या अर्थानं त्याची निर्मिती झाली आहे. कारण की अमरावती विभागाचा पाण्याचा बॅकलॉग जो आहे त्या बॅकलॉगसाठी खऱ्या अर्थानं हे ही निर्मिती झाली आहे. तो जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार करोडचा प्रकल्प आहे, परंतु अठ्ठ्याऐंशी हजारचा प्रकल्प आता जवळपास तीन हजार कोटी रुपयाचं त्याचं काहीतरी आता सर्वे करण्याचं काम चालू आहे. परंतु अमरावती विभागातल्या अधिकाऱ्यांनी त्याचं पाण्याचं रिझर्वेशन जे द्यायला पाहिजे ते पाण्याचं रिझर्वेशन अमरावती विभागातल्या को कारण की तीन ठिकाणी आपण ते पाणी वापरतो, एक पिण्यासाठी, एक उद्योगासाठी आणि एक तुमचं सिंचनासाठी. तर हे अमरावती विभागातल्या चा पाचही जिल्ह्यांनी त्याचं रिझर्वेशन द्यायला पाहिजे, ते दिलं नाही. कारण की मी स्वतःहून अमरावतीचं रिझर्वेशनमध्ये लक्ष घातलं, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीनं गेलं. कारण की उद्योगासाठी जर आजचं रिझर्वेशन असलं तर खऱ्या अर्थानं, कारण की हे रिझर्वेशन मागत नाही आहे आणि म्हणून त्याच्यामुळं काय झालं की नागपूरवाले रिझर्वेशन मागत आहे. आत्ता नागपूरचे आपले फुके साहेब बोलले की काटोल नरखेड, म्हणजे ज्या ज्या वाशिम त्याच्यात वाशिम जिल्हा आला नाही आहे तर त्याचं वाशिमचं संरक्षण करायच्या मुख्यमंत्री महोदयांना नि-, निर्देश दिलेले आहे, परंतु पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं यावर लक्ष घालणं गरजेचं आहे. तसंच आपण जर पाहिलं तर सा-, सार्वजनिक आरोग्य एक बाब पान क्रमांक एकशे बावीस.